अशोक चव्हाणांच्या जाण्यानं धक्का बसला नसल्याचं खासदार विनायक राऊतांनी म्हटलंय. केंद्रानं ज्याप्रमाणे नेत्यांच्या मागे शुक्ल काष्ट लावलंय त्यामुळे तुरुंगापासून वाचवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्याचं राऊत म्हणाले. इतर पक्षातील लोकांना घेऊन भाजपला सावरावं लागतं हे मोदींचं दुर्दैव असल्याची टीका त्यांनी केली. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबाबत हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना विचारलं असता अशोक चव्हाणांनी आता कटुता संपवली पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. काही कारणानं विरोध करत असताना शिवसेना आणि काँग्रेसमध्ये काही मुद्द्यांवरून कटुता निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं. अशोक चव्हाणांपाठोपाठ विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारही भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा आमदार रवी राणा यांनी केला. त्याचा वडेट्टीवारांनी चांगलाच समाचार घेतला. राणा हे अफवा पसरवत असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला. आमच्याकडे रोजच नाट्य संमेलन होतं, त्यामुळे कोण आमच्या बाजूला येऊन बसेल काही सांगता येत नसल्याची प्रतिक्रिया अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर उदय सामंत यांनी दिली. आम्ही 16 महिन्यांपूर्वी झेंडा हातात घेतला होता, आता आणखी एका नेत्यानं झेंडा हाती घेतल्याची मिश्किल टिप्पणी लातूरमध्ये सामंत यांनी केली. बारामतीतल्या मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात गणेश जयंती आणि माघी उत्सवानिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली. मयुरेश्वराच्या मंदिरात मुक्तद्वार यात्रा हा प्रमुख उत्सव असतो. माघी गणेश जयंतीनिमित्तानं राज्यभरातल्या गणेश भक्तांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली. नाशिकमध्ये माघी गणेशोत्सव उत्साहात साजरा झाला. यानिमित्त शहरातील पेशवेकालीन नवशा गणपती मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. उत्सवानिमित्त मंदिरात मोरपिसांची आकर्षक सजावट करण्यात आली. नाशिकमधून अयोध्येसाठी स्पेशल ट्रेन रवाना झाली. भाजपनं राज्यभरातून भाविकांना अयोध्येसाठी ट्रेनची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. नाशिकमधून शेकडो भाविक ट्रेननं रामलल्लांच्या दर्शनासाठी रवाना झाले. टप्प्याटप्प्यानं भाविकांसाठी अशा ट्रेनची सुविधा करण्यात येणार असल्याची माहिती भाजप पदाधिकाऱ्यांनी दिली. पिंपरी चिंचवडमध्ये सध्या अनोख्या प्रेयसी चित्र प्रदर्शनाची चर्चा आहे. नामवंत छायाचित्रकार देवदत्त कशाळीकर यांनी प्रेयसीच्या विविध छटा या प्रदर्शनात मांडल्यात. गेल्या 2 वर्षात जवळपास 63 ठिकाणी जाऊन त्यांनी या छटा टिपल्या आहेत. प्रेयसीचं सौंदर्य फक्त चेहऱ्यात नाही असं सांगत पाठमोऱ्या छटांचं अनोखं प्रदर्शन मांडण्यात आलंय. महर्षी वाल्मिकी जयंती दिनी शासनानं सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी या मागणीसाठी मनमाडमध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. श्री गुरु वाल्मिकी समाज आणि क्रीडा बहुउद्देशीय संस्थेने एकात्मता चौकात ही मोहीम राबवली. लातूरमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी बोलताना आपण राजकारणात आलो नसतो तर कलाकार म्हणून नाट्य संमेलनात आलो असतो असं उदय सामंत म्हणाले. राज्य सरकारच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागानं या 100व्या नाट्य संमेलनाचं आयोजन केलं आहे. टीटी घोटाळ्यातील आरोपीचे जप्त केलेले 1 कोटींचे दागिने न्यायालयानं परत दिलेत. 20 लाख रुपयांच्या बंधपत्रावर आणि खटल्याचा निकाल लागेपर्यंत सर्व दागिने न विकण्याच्या अटी शर्तींवर ते दागिने परत करण्याचं काम पुणे सायबर क्राईम पोलिसांनी केलं. पुण्याच्या मुळशी तालुक्यातील भांबर्डे एकोले गाव परिसरात अचानक लागलेल्या वणव्यात पर्यटकांची 9 वाहनं जळून खाक झाली. एकोले गावातील लोटस पॉईंट जवळची दुर्घटना आहे. यात 7 दुचाकी आणि 2 चारचाकी वाहनं जळून राख झाली. पर्यटकांनी वणवा विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही.